हॅलो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटत असतं, आपलं मनच आपल्याला म्हणत असतं की मी काही खूप छान दिसत नाही, मी काही खूप सुंदर नाही. मग अशा वेळी काय करायचं? एक छोटासा उपाय आज शेअर करणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. दररोज सकाळी छान तयार झाल्यानंतर आरशासमोर जाऊन उभे राहा. तुमचं आरशातलं प्रतिबिंब कसंही असो, त्याला एक छान स्माइल द्या आणि सांगा की मी खूप हँडसम दिसतोय, मी खूप सुंदर दिसतेय, मी दिवसेंदिवस खूप हँडसम बनत चाललोय, मी दिवसेंदिवस खूप छान आणि सुंदर दिसतेय. असं त्या आरशातल्या प्रतिबिंबाला दररोज सांगा. तुमच्या मनापर्यंत आपसूक पोहोचेल की तुम्ही सुंदर दिसताय, तुम्ही हँडसम दिसताय. हा उपाय दररोज करून तर पहा, तुम्हाला छान वाटेल.